नमस्कार. स्वच्छता हे माणसाच्या सुखी, आनंदी, सुंदर, समृद्ध जीवनाचं लक्षण आहे. म्हणून स्वच्छता ठेवणे आवश्यक आहे. सर्वत्र स्वच्छता ठेवणे आवश्यक आहे. आपल्या घरातच नव्हे, या अंगणातच नव्हे, तर परिसरात सुद्धा आणि सर्वत्र सुद्धा स्वच्छता ठेवणे आवश्यक आहे. स्वच्छता ठेवली, व्यवस्थितपणे वागले, पद्धतशीरपणे वागले, सर्व बाबतची स्वच्छता ठेवली तर आपण आजारी पडणार नाही. म्हणून सर्व ठिकाणी स्वच्छता ठेवा, सर्वत्र स्वच्छता ठेवा. ओला कचरा अलग ठिकाणी जमा करा, कोरडा कचरा अलग ठिकाणी जमा करा आणि त्याची विल्हेवाट योग्य ठिकाणी लावा. उठल्याबरोबर उठल्याबरोबर घर स्वच्छ रीतीने झाडणे, व्यवस्थितपणे झाडणे आवश्यक आहे. तसेच घर नीट ठेवणे, व्यवस्थितपणे ठेवणे, वस्तू योग्य ठिकाणी ठेवणे आवश्यक आहे. उठल्याबरोबर आधी घर झाडणे आवश्यक आहे, कारण घर स्वच्छ असेल तर घरात लक्ष्मी राहते, घर घरात सुंदरता राहते, घरात करमते, घरात मन लागते आणि प्रसन्नता राहते. म्हणून उठल्याबरोबर आधी घर झाडणे आवश्यक आहे आणि घरात कचरा ठेवू नये, तो बाहेर एखाद्या बकेटीमध्ये टाकावा आणि गाडी आल्याबरोबर त्याच्यात टाकून द्यावा. घर स्वच्छ ठेवणे आवश्यक आहे. कितीही लहान घर असो, जर घरातल्या वस्तूची योग्य ठिकाणी मांडणी केली, व्यवस्थित मांडणी केली, पद्धतशीरपणे मांडणी केली तर घर छान दिसेल, नीटनेटकं दिसेल. परंतु किती मोठं घर असो, घरातल्या वस्तू बरोबर लावल्या नाही, कशाही ठेवल्या तर कितीही मोठं घर असो ते अस्ताव्यस्त दिसतं. म्हणून घरातल्या वस्तूची, प्रत्येक वस्तूची योग्य ठिकाणी योग्य ठिकाणी विल्हेवाट लावली, म्हणजे सर्व वस्तू योग्य ठिकाणी ठेवल्या, पद्धतशीरपणे लावल्या, आ जिथे आहे तिथे ठेवल्या तर घर सुंदर दिसतं, छान दिसतं. म्हणून घराची स्वच्छता ठेवणे आवश्यक आहे. उठल्याबरोबर घर झाडणे आवश्यक आहे, तसेच अंगण झाडणे सुद्धा आवश्यक आहे. घर घर झाडणे सुद्धा आवश्यक आहे, घर सुंदर ठेवणे आवश्यक आहे आणि अंगण सुद्धा स्वच्छ ठेवणे आवश्यक आहे. अंगण स्वच्छ करून त्याला रांगोळी काढणे म्हणजे प्रसन्नता वाढते. आपल्या हिंदू संस्कृतीचे वैशिष्ट्य आहे घर झाडणे, अंगण झाडणे आणि अंगण झाडून अंगणात रांगोळी काढणे, हे आपल्या घरात काय वैशिष्ट्य आहे. म्हणून घर स्वच्छ करा, झाडून काढा, सुंदर रीतीने झाडून काढा आणि अंगणसुद्धा स्वच्छ झाडून काढा आणि अंगणात रांगोळ काढा. त्याच्यानंतर तुम्ही जेव्हाच्या तेव्हाच भांडी घासा. जेव्हाच्या तेव्हाच जेवण झाल्याबरोबर भांडे घासून ठेवा, तसाच पचपट ठेवू नका. रात्रभर भांडे तसेच खरकटे ठेवू नका, कारण त्यामुळे रात्रभर ठेवले तर त्यावर माशा बसतील, रोगजंतू निर्माण होतील, डास भरपूर प्रमाणात होतील. म्हणून जेव्हाच्या तेव्हाच भांडी घासावी, यात स्वच्छता राहते, निर्मळपणा राहते. म्हणून जेवण झाल्याबरोबर आपापली भांडे घासून घ्यावी, स्वच्छता ठेवावी. तसेच आता घराची अंगणाची स्वच्छता झाली, त्याच्यानंतर दात दात हे ब्रशने म्हणजे पेस्ट आणि ब्रश याने स्वच्छ घासावे, चांगल्या रीतीने दात घासावे. कधी ब्रशनं घासावे तर कधी विठोबा मंजन घेऊन किंवा एखादं मंजन घेऊन बोटाने सुद्धा दात घासावे. लगातार रोजच्या रोज जर ब्रशनं दात घासले तर दात झिजून जातील, म्हणून कधी विठोबा मंजननं तर कधी ब्रशनं म्हणजे पेस्ट घेऊन ब्रशनं अशा प्रकारे दात घासावे आणि स्वच्छ रीतीने दात घासावे. दात घासण्याचा कंटाळा करू नये. लहान लेकरू लहान लेकरू सुद्धा असेल तर त्याचे सुद्धा दात घासून घ्यावे, कारण दात जर निर्मळ असतील, दात जर स्वच्छ घासले तर तुम्हाला कोणताही रोग होणार नाही, आजारी पडणार नाही. म्हणून दात स्वच्छ घासणे आवश्यक आहे. आपल्या तोंडाचा वास येऊ नये यासाठी रोजच्या रोज दात स्वच्छ घासणे आवश्यक असते. गुळणा करणे, चांगल्या रीतीने तोंड धुणे आवश्यक आहे. गुळणा करणे आवश्यक आहे, जीभ घासणे आवश्यक आहे. म्हणून तोंड चांगल्या रीतीने धुणे, गुळणा करणे आवश्यक आहे. म्हणून स्वच्छ दात घासा, स्वच्छ तोंड धुवा. तसेच डोळे धुणे सुद्धा आवश्यक आहे. परंतु डोळे गरम पाण्याने धुवू नका, तर डोळे थंड पाण्याने धुणे आवश्यक आहे. डोळे थंड पाण्याने धुणे चांगले आहे, म्हणून डोळे थंड पाण्याने धुणे आवश्यक आहे. दिवसातून दोन तीन वेळा तरी डोळे थंड पाण्याने धुवावेत, म्हणजे डोळे चांगले राहतील. आणि दिवसातून दोन तीन वेळा तरी चेहरा धुवावा, म्हणजे चेहऱ्यावर टवटवी राहील, तेज राहील, सुरकुत्या पडणार नाहीत. म्हणून चेहरा दोन तीन वेळा तरी धुवावा, थंड पाण्याने धुवावा आणि डोळेसुद्धा थंड पाण्याने धुवावे. अशा प्रकारे बाहेरून आलं बाहेरून आलं की हातपाय तोंड हातपाय तोंड स्वच्छ धुवावे, डोळेसुद्धा थंड पाण्याने धुवावे. रोजच्या रोज आंघोळ करावी, स्वच्छता राहील, निर्मळपणा राहील. रोजच्या रोज आंघोळ करणे आवश्यक असते. रोजच्या रोज जर आंघोळ केली नाही तर तुम्हाला करमणार नाही, तुम्हाला कसं वाटेल, तुमचं काम चांगलं होणार नाही.
कोणत्याच कामात तुमचं मन लागणार नाही. म्हणून रोजच्या रोज तोंड धुणे, रोजच्या रोज आंघोळ करणे आवश्यक आहे. स्वच्छता ठेवणे आवश्यक आहे. स्वच्छता ठेवसाल तर तुम्ही सुंदर राहसाल, चांगले राहसाल आणि तुम्हाला कोणताही आजार होणार नाही आणि दवाखान्यात जाण्याची वेळ येणार नाही. म्हणून स्वच्छता ठेवा, प्रत्येक बाबतीत स्वच्छता ठेवा. तसेच जेवण करण्याच्या आधी या स्वयंपाक करण्याच्या आधी आपले हात स्वच्छ असले पाहिजे, स्वच्छ धुतले पाहिजे. स्वयंपाक करण्यापूर्वी स्वयंपाक करता करण्याची जी भांडी आहेत, जी साधने आहेत ती स्वच्छ धुतली पाहिजे, स्वच्छ असावी, धुतलेली असावी आणि आपले हातसुद्धा स्वयंपाक करण्याच्या आधी स्वच्छ धुतलेले असावे. म्हणून सर्व बाबतीत स्वच्छता ठेवणे आवश्यक असते. घरामध्ये जाळे असू नये, घरामध्ये एकाही प्रकारचा जाळा असू नये. घरात जाळा असेल तर लक्ष्मी राहत नाही, स्वच्छता राहत नाही, आपण आजारी पडतो. म्हणून घरामध्ये सुद्धा एकही जाळं असू नये. घर स्वच्छ, टापटीप, व्यवस्थितपणे असावे, सुंदर असावे, छान असावे, अंगणसुद्धा सुंदर असावे. अशा प्रकारे या घराबाबतीत जर काळजी घेतली तर आपल्याला कोणताही आजार होणार नाही. आपण स्वच्छ राहू, सुंदर राहू आणि आपलं जीवन सुंदर, रंगमय आणि सुखी होईल. म्हणून घराबाबतची काळजी घेणे आवश्यक आहे, स्वच्छता ठेवणे आवश्यक आहे. म्हणून स्वयंपाक करण्याच्या अगोदर या जेवण करण्याच्या अगोदर हात स्वच्छ धुणे आवश्यक आहे आणि स्वयंपाक करण्याच्या अगोदर भांडी स्वच्छ धुणे आवश्यक आहे, साधने सर्व स्वच्छ धुणे आवश्यक आहे. किचन ओटा सुंदर साफसुथरा ठेवणे आवश्यक आहे. किचन ओटा स्वयंपाक करण्याच्या अगोदर सुद्धा किचन ओटा सुंदर असला पाहिजे, चांगला व्यवस्थित असला पाहिजे, स्वच्छ असला पाहिजे. कुठेही घाण असू नये, म्हणजे घरामध्ये कुठेही घाण असू नये, सगळीकडे स्वच्छता असावी. तसेच रात्र असो की दिवस, घरात झाडून काढल्यानंतर कचरा घरात ठेवू नये. कचरा घरात असला म्हणजे ते अपयशाचं कारण असतं. म्हणून कचरा झाडून काढल्यानंतर घरात कचरा ठेवू नये, तर तो तर तो बाहेर बकेटीत जमा करावा आणि गाडी आल्यानंतर टाकून द्यावा. म्हणून घरात कुठेही कचरा ठेवू नये. ही झाली आपली घराबाबतची स्वच्छता, घरा अंगणातल्या बाबतची स्वच्छता. घरा व अंगणाबरोबरच परिसराची स्वच्छता ठेवणे सुद्धा आवश्यक आहे. कारण परिसर स्वच्छ असेल तर आपण चांगले राहू, टापटीप राहू, व्यवस्थित राहू. म्हणून परिसर सुद्धा स्वच्छ ठेवणे आवश्यक आहे. आपण जे खाता, काही खाऊन जे टरफल जे काही वगैरे असतील ते आपण रस्त्यावर फेकून देतो, हे चुकीचं आहे, शहाणपणाचं नाही. म्हणून मनुष्याने शहाणं व्हायला पाहिजे, समजदार व्हायला पाहिजे. केळाच्या केळं खाऊन केळ्याच्या साली रस्त्यावर टाकू नये किंवा आपल्या घरातला कचरा किंवा कुठलाही कचरा रस्त्याच्या कडेला टाकू नये किंवा रस्त्यावर फेकू नये. कॅरीबॅग असो, कुठलाही कचरा असो, ओला असो, कचरा असो, तुम्ही रस्त्याच्या कडेला टाकून देता, त्यामुळे घाण होते, दुर्गंधी होते आणि त्यातूनच अनेक प्रकारचे डास तयार होतात, मोठे मोठे डास होतात. तुम्ही जेवढी घाण करसाल तेवढे सर्वात जास्त काय होतील, मच्छर होतील, डास होतील. म्हणून एवढ्या मोठ्या प्रमाणात डास वाढण्याचं कारण म्हणजे अस्वच्छता होय, रस्त्याच्या कडेला टाकलेली घाण होय आणि आजूबाजूला केलेली घाण होय. म्हणून डास होऊ द्यायचे नाही तर स्वच्छता ठेवा. म्हणून कुठेही रस्त्याच्या कडेला कचरा वगैरे टाकू नका, स्वच्छ ठेवा, परिसर स्वच्छ ठेवा, शहर स्वच्छ ठेवा. म्हणून कुठेही कचरा टाकू नका, फेकू नका. कारण कचरा रस्त्याच्या कडेला कुठेही टाकू नका. ओला असो की कोरडा, तो एखादा आपल्या बकेटीत जमा करा. ओला कचरा अलग ठिकाणी जमा करा, कोरडा कचरा अलग ठिकाणी जमा करा आणि तो गाडी आल्याबरोबर गाडीमध्ये टाकून द्या. म्हणजे स्वच्छता राहील, सुंदरता राहील आणि कोणताही आजार होणार नाही आणि दवाखान्यात जाण्याची वेळ येणार नाही. म्हणून स्वच्छता ठेवली की तुम्हाला कोणताही आजार होणार नाही. म्हणून स्वच्छता ठेवा. घर अंगणाबरोबर परिसर स्वच्छ ठेवा, शहर स्वच्छ ठेवा. कुठेही कचरा टाकू नका. कचऱ्याची विल्हेवाट व्यवस्थित ठिकाणी लावा. रस्त्याच्या कडेला या कुठेही कचरा टाकू नका, घाण करू नका. कारण जेवढी घाण करसाल तेवढे मच्छर, डास जास्तीत जास्त होतील. डेंग्यू होण्याचं कारण म्हणजे तुम्ही रस्त्याच्या कडेला कोणताही कचरा कुठलाही टाकून देता, पाणी पिता, नारळ पाणी पिता आणि ते रस्त्याच्या कडेला टाकून देता. त्या जटामध्ये नारळ, त्या नारळामध्ये पाणी साचतं. पाणी साचलं की डेंग्यू तयार होतो आणि त्यामुळे डेंग्यूचे मच्छर तयार होतात आणि त्यामुळे तुम्हाला डेंग्यू होतो. म्हणून कुठेही पाणी साचू देऊ नका आणि कुठेही घाण कचरा टाकू नका, कुठेही घाण करू नका, दुर्गंधी करू नका. स्वच्छ ठेवा, परिसर स्वच्छ ठेवा, शहर स्वच्छ ठेवा, तर तुमचं आरोग्य चांगलं राहील, टिकून राहील, तुमच्या आरोग्यावर विपरीत परिणाम होणार नाही, तुमचं आरोग्य सुंदर राहील आणि तुम्हाला कोणताही आजार होणार नाही. म्हणून घर अंगणाबरोबरच परिसर स्वच्छ ठेवा, शहर स्वच्छ ठेवा, कुठेही कचरा अस्ताव्यस्त फेकू नका. अशा प्रकारे म्हणून लक्षात ठेवा, लक्षात ठेवा, घर घर सुंदर तर लक्षात ठेवा, मन सुंदर तर घर सुंदर, घर सुंदर तर अंगण सुंदर, अंगण सुंदर तर परिसर सुंदर, परिसर सुंदर तर शहर सुंदर, शहर सुंदर तर राज्य सुंदर, राज्य सुंदर तर देश सुंदर, आणि देश सुंदर तर आपलं आरोग्य सुंदर. म्हणून लक्षात ठेवा, सर्वत्र स्वच्छता ठेवा. स्वच्छता हा एक आपल्या सुखी, आनंदी, रंगमय, समृद्ध जीवनाचं लक्षण आहे. स्वच्छता असली तरच लक्ष्मी वावरत असते. कुठे लक्ष्मी येते, मन लागते. यश मिळण्याचं मुख्य कारण म्हणजे स्वच्छता असणे होय. घरात समृद्धी टिकून राहण्याचं, घरात यश म्हणजे यशस्वी होण्याचं एकमेव कारण स्वच्छता ठेवणे होय. म्हणून तुम्हाला यश मिळण्याचं, तुमचं जीवन सुखी होण्याचं, तुमचं जीवन आनंदी होण्याचं कारण म्हणजे स्वच्छता ठेवणे होय. आणि तुम्हाला अपयश येण्याचं अपयश येण्याचं, तुमचं जीवन दुःखमय रंगमय होण्याचं, तुम्ही बी आजारी पडण्याचं कारण म्हणजे अस्वच्छता होय. म्हणून स्वच्छता ठेवा, सर्वत्र स्वच्छता ठेवा आणि निरोगी राहा, निरोगी राहा, सुंदर राहा, टापटीप राहा, व्यवस्थित राहा. म्हणून स्वच्छता ठेवा, स्वच्छता ठेवणे आवश्यक आहे. स्वच्छता हाच खरा अलंकार आहे. स्वच्छता हाच खरी लक्ष्मी आहे. स्वच्छता ठेवणे खूप गरजेचं आहे, आवश्यक आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.